खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी इंदापुरातील बोट दुर्घटनास्थळी भेट दिली आहे. दरम्यान त्यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून दुर्घटनेची माहिती आणि आढावा घेतलाय. भीमा नदीमध्ये प्रवासी बोट उलटल्यामुळे 6 जणांचा बुडून मृत्यू झाला. कालपासून या बुडालेल्या बोटीचा आणि त्यातील प्रवाशांचा शोध घेतला जातोय. दरम्यान 17 तासांनंतर 35 फूट खोल पाण्यामध्ये ही बोट सापडली आहे. बोटीतील 7 जणांपैकी एकाला पोहता येत असल्यामुळे एक जण सुरक्षित आहे. मात्र इतर 6 जणांचा अद्यापही शोध सुरू आहे.
या ठिकाणी आत्ता प्राथमिक माहिती जी मिळते त्याच्यानुसार बोट ज्या ठिकाणी बुडाली त्याचा अंदाज NDRFच्या टीमला लागलेला आहे. काही ठिकाणी चप्पल, काही ठिकाणी ऑइल, हे त्यांचे फाइंडिंग आहेत. आणि वाऱ्याचं प्रेशर एवढं होतं की नुसती एक बोट बुडाली नाही तर अन्य आणखीन 2 बोटी आपण पलटी झालेल्या आहेत. पण ते पट्टीचे तैराक असल्यामुळं त्याचे चालक बाहेर आलेले आहेत. पण याचा मात्र या बोटीचे चालक आणि अन्य 5 जण हे असे 6 जण बेपत्ता अजून तरी आहेत.